आणि जेव्हा अशी भूमिका येते तेव्हा तो रियाज, थोडासा अभ्यास, पाहिलेले सिनेमे, वाचलेली पुस्तकं, भेटलेली माणसं, घडलेल्या घटना या सगळ्या मदतीला येतात असं मला वाटतं.
त्या कथेचा अजून विचार करणं, आपण खरंच ती राधा आहोत असं मानून काही काळ जगून बघणं आणि त्या कॅरेक्टरमध्ये तिने एंटर केलं की मग तिच्याशी डायलॉग साधणं हे माझ्यासकट सर्वच डिपार्टमेंटना कठीण व्हायचं.
ह्या सगळ्यामध्ये ज्यावेळेला भय, श्रद्धा, अंधश्रद्धा, ब्लॅक मॅजिक याच्या उंबरठ्यावर पाहून त्रयस्थपणे पाहणारा जर व्यक्तिरेखा येत असेल, त्याला एक सायंटिफिक अँगल किंवा असणारं, तर तो एक्सरेटिक विजन हा तुझ्या कॅरेक्टरमधून येतोय. तर तशा अर्थानं बघत असताना त्यामधलं असणं आणि तरीही काठावर उभं राहणं, या सगळ्याकडे तू कशा अर्थानं किशोर पाहतोस?
याच्यामध्ये मी एक्झॅक्टली कुठली भूमिका केली आहे ते मी आता सांगत नाही, परंतु आत्तापर्यंत तुम्ही ज्या वेशामध्ये, स्वरूपामध्ये माझ्या वेगवेगळ्या भूमिका पाहिल्या असेल त्याच्यापेक्षा ही खूप वेगळी भूमिका आहे. मी नट म्हणून जेव्हा एखादी अशी भूमिका माझ्याकडे येते, समजा आता मी ते अंधार माया नावाचं एक वेब सिरीज केली आहे, तर मला माझा व्यक्ती म्हणून Kishor Kadam म्हणून जरी त्याच्यावर विश्वास नसला तरी माझा या जारण मारण याच्यावर विश्वास नाही आहे, ब्लॅक मॅजिक वगैरेवर विश्वास नाही आहे, परंतु जर मला असे रोल मिळाले तर I have to believe it. जोपर्यंत माझाच विश्वास बसणार नाही तोपर्यंत कॅमेराचा माझ्यावर कसा विश्वास बसेल, प्रेक्षकांचा माझ्यावर कसा, कामावर कसा विश्वास बसेल? तर ते विश्वास बसण्याचं जे तंत्र आहे ती तो अभिनयाचा रियाज गेली 25-30 वर्ष मी करतो आहे आणि त्याच्यातून एक प्रोसेस घडलेली आहे. आणि जेव्हा अशी भूमिका येते तेव्हा तो रियाज, थोडासा अभ्यास, पाहिलेले सिनेमे, वाचलेली पुस्तकं, भेटलेली माणसं, घडलेल्या घटना या सगळ्या मदतीला येतात असं मला वाटतं.
ह्या सगळ्या ओव्हरऑल प्रोसेसमध्ये अमृता, अनिता, किशोर यांच्याबद्दलचं अभिनय, त्यांचा ओव्हरऑल असणारा तुमच्या जडणघडणीतला किंवा मैत्र पर्वातला, ह्याबद्दलचं तुम्ही बोलावं असं मला वाटतं.
किशोर दादा तर माझे गेली 15 वर्ष वगैरे 10-12 वर्ष मित्र आहेत आणि आमची मैत्री खूपच सहजपणे झाली, म्हणजे सिनेमाच्या निमित्तानेच झाली पण खूप सहज झाली. मला वाटतं त्यांची अभिनयाची शैली जी आहे की ते येतात, त्यांना त्या स्वतःची भूमिका त्यांनी समजावून घेतलेली असते आणि ते ती लीलया पार पाडतात. अमृताची माझी जी मैत्री आहे ती या सिनेमाची कथा मी तिला ऐकवण्याच्या एक 6-8 महिने आधी आमचा परिचय आणि मग हळूहळू आमची मैत्री झाली.
मैत्री हो, आम्ही राजहंस प्रकाशनात भेटलो होतो.
राजहंसामध्येच तुम्ही भेटलेलात.
राजहंस प्रकाशनाच्या माझगावकरांनी मला खास बोलवून घेतलं, अमृता आली होती तेव्हा. आमची ओळख झाली, मग त्यांनी माझी पुस्तकं वाचली, मग आमच्यात एक संवाद सुरू झाला, आमचा चांगला परिचय झाला, ज्याला मैत्री म्हणता येईल तिथपर्यंत आम्ही गेलो. मग मी जारणची स्क्रिप्ट तिला एकदा वाचून दाखवली आणि मी तिला म्हटलं तुला स्क्रिप्ट वाचून दाखवायची. ती म्हटली अरे वा, लगेच वाचूया. मग आम्ही वाचली, तिला तो रोल आवडला, खूपच आवडला तिला आणि ती त्या रोलसाठी तिने तत्परतेने तयार झाली. त्या रोलसाठी म्हणून तिची पद्धत जी आहे ती खूपच मग जास्त आपण आता एका एक हां एक एक आपण अभ्यास करूया, आपण त्याचा अजून मग सायकोलॉजिस्टना भेटणं, सायकियाट्रिस्टना भेटणं, त्या कथेचा अजून विचार करणं, आपण खरंच ती राधा आहोत असं मानून काही काळ जगून बघणं, अशा वेगवेगळ्या पद्धतीने.
मेथॉडिकल. कारण मगाशी तिने बोलताना एक गोष्ट सांगितली की राधाला सोबत घेऊन ये, हे जे आहे
नाही, काय व्हायचं की सुरुवातीला जेव्हा आम्ही शूट करायचो तेव्हा ती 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 त्या त्या कॅरेक्टरमध्येच एंटर करायची सेटवर आणि त्या कॅरेक्टरमध्ये तिने एंटर केलं की मग तिच्याशी डायलॉग साधणं हे माझ्यासकट सर्वच डिपार्टमेंटना कठीण व्हायचं. आणि हे खरं तर चांगलं आहे ना, म्हणजे एखाद्या दिग्दर्शकासाठी त्याची अभिनेत्री त्या रोलमध्येच शिरून येते सेटवर, म्हणजे हे त्या अभिनेत्रीलाही दाद देण्यासारखं आहे. पण एक एक क्षणी मला वाटलं की असं नको व्हायला, तिने जेव्हा कॅमेऱ्यासमोर ती उभी राहील तेव्हाच तिच्यात तिने तो रोल अंगीकारायला हवं.
तो ट्रान्सफॉर्म.
त्यावेळी मग आमच्यात एक संवाद झाला. त्या संवादातलं तिने ते नेमकं वाक्य सांगितलं की मी तिला म्हटलं होतं की तू राधा बनून सेटवर नको येत जाऊ, राधाला सोबत घेऊन येत जा. आपण जेव्हा कॅमेऱ्यासमोर उभं राहू तेव्हा तू राधा बन, इतकं ते सोपं होतं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.